हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. आजपासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होतो आहे सगळीकडे आणि खूप भक्तिभावाने सगळेजण हा नवरात्र उत्सव अतिशय आनंदाने, उत्साहाने साजरा करत असतात. हा सगळा ऋतुसंक्रमणाचा काळ असतो, जेव्हा दुर्गेचं आगमन होतं, देवीचं आगमन होतं तेव्हा. आणि घटस्थापना आहे आणि ह्यावेळेस योगायोगाने घटस्थापना ही सोमवारच्या दिवशी आलेली आहे. त्यामुळे सोमवारच्या दिवशी आल्यामुळे आजचा रंग आहे पांढरा. पण सर्वप्रथम आज ही जी हे आहे घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशीचं जे देवीचं रूप आहे नवदुर्गांपैकी, ते रूप म्हणजे शैलपुत्री. शैलपुत्री म्हणजे हिमालयाची पुत्री. हिमालय म्हणजे शैल आणि त्याची मुलगी. तिने माता पार्वतीने सतीच्या रूपामध्ये जेव्हा जन्म घेतला होता तेव्हा ती हिमालयाची पुत्री होती आणि म्हणूनच शैलपुत्री असं तिचं पहिलं नवदुर्गेचं रूप आहे. आणि ह्याच दिवशी म्हणजे नवरात्र जेव्हा सुरू होतं तेव्हा बरेच जण आजोबांच्यासाठी, मुलं म्हणजे नातू जे असतात, ज्यांच्या आजोबा दिवंगत झालेले आहेत, वारलेले आहेत, तर ते मातामह श्राद्धसुद्धा करतात. म्हणजे दूध, केळी, पेढे वगैरे असं ब्राह्मणांना देतात, मंदिरामध्ये देतात. तर असा पण एक संस्कार असतो मातामह श्राद्ध करण्याचा. तर आज जी आहे ना नवरात्राची सुरुवात आहे आणि अशा वेळेला आज तुम्ही बघता आहात ही व्हाईट आणि रेड कॉम्बिनेशनची अशी साडी आहे. तर मुळात शुभ्र काही जीव घेणे, <laughs> पांढरा शुभ्र रंग हा मुळात पांढरा रंग जो आहे ना हा पृथक असा रंगच नाही आहे. पांढरा रंग हा सात रंगांचं असं मिश्रण आहे. म्हणजे पांढऱ्या रंगामध्ये जांभळा, लाल, केशरी आणि निळा असे सगळे रंग असे एकत्र येतात, पिवळा असे एकत्र येतात आणि त्यापासून पांढरा रंग बनतो आणि त्यामुळे तो असा एक तजेलदार रंग असतो. तुमच्यापैकी किती जणांनी लहानपणी सूर्यप्रकाशाकडे बघताना असे डोळे किलकिले केलेले आहेत आणि मग त्यांना ते सप्तरंग दिसलेले आहेत? सूर्यप्रकाशाचा म्हणजे सूर्यकिरणांचा रंग जो पांढरा असतो तेव्हा जेव्हा तुम्ही असे डोळे किलकिले करतात तर तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला ते वेगवेगळे रंग दिसतात. तर अशी खेळ तुम्ही असा खेळ खेळलेले आहे का लहानपणी? तर हा पांढरा रंग जो असतो ना तो शुचिर्भूतपणा, पावित्र्य असं दाखवत असतो. म्हणजे आचार, विचार आणि उच्चार या सगळ्याचं पावित्र्य हे पांढऱ्या रंगामध्ये अभिप्रेत आहे. जो पांढरा रंग धारण करतो तो व्यक्ती अतिशय सरळ आणि स्पष्ट वक्ता असा असतो. म्हणजे थोडक्यात मनातला आत बाहेर असं काही न ठेवता वागणारा असा तो व्यक्ती असतो. आणि पांढरा रंग बऱ्याच जणांना आवडतो. मला जर म्हणजे सांगायचं आहे पांढऱ्या रंगाबद्दल तर अहिल्यादेवी होळकर यांना आपण जे बघितलेलं आहे तर त्यांची ती पांढऱ्या रंगाची माहेश्वरी साडी अतिशय फेमस आहे. आणि लता मंगेशकर ह्यासुद्धा पांढऱ्या साड्या नेसायच्या.
तर पांढऱ्या साड्या ह्या बऱ्याच जणींना आवडतात. तर पांढरा रंग हा एक छान असा शांत सौम्य असा रंग आहे, डोळ्याला शीतलता देणारा असा रंग आहे. म्हणूनच राजस्थान वगैरे हे जे उष्ण प्रदेश आहेत, नागपूरकडे सुद्धा बऱ्याच घरांना बाहेरच्या बाजूने पांढरा रंग दिला जातो, कारण पांढरा रंग हे उष्णता जी असते ती परावर्तित करतो. त्यामुळे पांढरा रंग हा अतिशय महत्त्वाचा रंग आहे. बरेच जण पांढरा रंग आवडत नाही असं म्हणतात, पण त्याच्यामध्ये सुद्धा एक शांतपणा आहे, त्यामुळे तो नक्की वापरला पाहिजे. मधनं मधनं उन्हाळ्यामध्ये पांढऱ्या रंगाचे सैलसर सुती कपडे घातले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ऊन लागणार नाही आणि त्याच्याबद्दल उष्णतेबद्दलचे त्रास होणार नाही. तर असा हा पांढरा रंग. पांढरा रंग कशा कशाचा असतो? रात्री चंद्र दिसतो तो पांढऱ्या रंगाचा असतो. तसंच राजहंस आणि बगळा दोघंही पांढरे असतात. तर ख्रिश्चन अँडरसन, हान्स ख्रिश्चन अँडरसन यांची एक कविता आहे, तर त्यावरतीच आधारित गदिमांनी एक महत्त्वाचं गाणं लिहिलेलं आहे. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक, आणि जेव्हा त्याला कळाले तो राजहंस एक. तर असा हा पांढरा रंग, जेव्हा बगळा आणि राजहंस याच्यामधला फरक करायचा असतो तेव्हा राजहंसाला जेव्हा आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होते तेव्हा तो खरंच त्या सगळ्यांपासून वेगळा ठरतो. बगळ्याच्या पिल्लांपासनं किंवा बदकाच्या पिल्लांपासनं तो वेगळा ठरतो. तर असा हा पांढरा रंग हा अतिशय महत्त्वाचा रंग आहे. आणि आपल्याला माहिती आहे देवी सरस्वती, तिला म्हणतात ना या शुभ्र वस्त्रामृता, ती पांढऱ्या रंगाच्या साडीमध्ये तुम्हाला दिसते. तर म्हणूनच लता मंगेशकरांना सुद्धा गाणं सरस्वती <laughs> असं म्हटलं जायचं, कारण त्या पांढऱ्या शुभ्र साड्या नेसायच्या. तर असा हा पांढरा रंग हा खूपच सुंदर रंग आहे, तो सगळ्यांनाच खुलतो. विशेष म्हणजे बंगालमध्ये पांढऱ्या आणि लाल काठाच्या साड्या, त्याला लाल पार असं म्हणतात. लाल पार म्हणजे लाल काठ आणि मधली पूर्ण बॉडी जी असते ती पांढऱ्या रंगाची असते. तर बंगाली जेव्हा हे सगळा नवरात्र उत्सव असतो तेव्हा ह्या पांढऱ्या आणि लाल काठाच्या साड्या तिथे अतिशय प्रसिद्ध आहेत, गरोड सिल्कच्या साड्या. तर साडीवरनं विषय निघाला त्यामुळे सांगते की मी बखर एका साडीची ही सिरीज करत असते, त्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रांतातल्या ज्या साड्या आहेत त्यांची माहिती देण्याचा माझा प्रयत्न असतो. तर आज मी नेसलेली जी साडी आहे ना, तर ही साडी आहे पांढऱ्या आणि लाल कॉम्बिनेशनमध्ये है ना. तर ही साडी ही अशी, याचा पूर्ण लाल असा पदर आहे आणि ही साडी आहे आणि मधली साडीची बॉडी जी आहे ती पांढऱ्या रंगाची आहे. तर ही साडी आहे बनारसी साडी. बनारसी साडी ही प्रत्येक स्त्रीच्या वॉर्ड्रोबमध्ये एक तरी बनारसी साडी असते. बनारसी साडीबद्दल बायकांना अतिशय आकर्षण असतं. त्यामुळे बनारसी साडीचा इतिहास हा जवळपास 2 ते 3 हजार वर्ष जुना असा आहे. पण तो रिव्हाईव्ह झाला 14व्या ते 16व्या शतकाच्या आसपास, जेव्हा मुघल आक्रमक होते त्या काळामध्ये. पण मुळात हिरण्य म्हणजे सोन्याच्या जरतारींनी अशी विणलेली साडी बनारसी, म्हणजेच थोडक्यात वाराणसी म्हणजेच काशी. तर काशीमध्ये ह्या साड्या पूर्वीपासून विणल्या जात होत्या आणि त्या रिव्हाईव्ह झाल्या. कांचीपुरमचे विणकर तिथे जाऊन आणि त्यांनी ह्या साड्या पुन्हा एकदा विणायला सुरुवात केली. तेव्हापासून ह्या साड्यांना पुनरुज्जीवन त्या झाल्या आणि त्यांना नवीन जीवदान मिळालं. तर अशा ह्या बनारसी साड्या ह्या प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं. बनारसी साड्यांचं इंट्रिकेट असं विव्हिंग असतं. हे पहा, तुम्ही बघता आहात, हे पहा किती सुंदर नाजूक असं सगळं काम असतं. तर असं नाजूक काम असतं. त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात साड्यांमध्ये, फेकुआ आणि कडुआ अशा दोन प्रकारच्या ह्याच्याने त्या साड्या बनल्या जातात. म्हणजे दोन कारागीर त्या साड्या बनवायला लागतात. एक कारागीर जो असतो तो बाकी पूर्ण साडीची बॉडी विणत असतो आणि दुसरा त्याच्यावरती भरतकाम करत असतो, त्याच्यावरती असं विव्हिंग करत असतो. हे जे बुट्टे वगैरे आहेत ना, त्याला जाल वर्क म्हणतात. जे पूर्ण असं जाळीदार असं नक्षीकाम केलेलं असतं साडीभर, त्याला म्हणतात जाल वर्क. तर अशा प्रकारच्या ह्या बनारसी इंट्रिकेट विव्हिंग असलेल्या साड्या ह्या लाखो लाखोंच्या घरामध्ये जातात. आता नुकतंच अंबानींच्या घरचं लग्न झालं तेव्हा नीता अंबानींनी ही बनारसी साडी नेसली होती. तर बनारसी साड्यांचा इतिहास हा अतिशय महत्त्वाचा आहे. जेव्हापासून मुघलांचं आक्रमण झालं आणि मुघलांनी ह्या व्यवसायामध्ये लक्ष घातलं बनारसी साड्यांच्या, तेव्हापासून बनारसी साड्यांवरती फुलं आणि पानं हे यायला सुरुवात झाली. तोपर्यंत पूर्ण जसे आपल्याकडे असायचे मोर किंवा हरिण असे जे डिझाईन असायचे ते होते. पण त्यानंतर फुलापानांचे डिझाईन्सला जास्त मागणी झाली म्हणा किंवा जास्त त्याला हे झालं, त्याच्याबद्दल भर घातली गेली. तर अशा ह्या बनारसी साड्या आहेत ना, ह्या अतिशय सुंदर दिसतात. माझी जी बनारसी साडी आहे ही सॅटिन सिल्क ह्या प्रकारातली बनारसी साडी आहे. बऱ्याच मुलींच्या लग्नामध्ये बनारसी शालू असायचा. म्हणजे माझ्याकडे सुद्धा माझ्या लग्नामध्ये दादांनी मला बनारसी शालू घेतलेला होता. त्यामुळे बनारसी साड्या ह्या मुलींना खूप आवडतात, कारण त्या अशा एक रिच आणि ग्रेसफुल, रॉयल असा रिगल असा लुक देतात आणि त्यामुळे त्या लग्न कार्यांमध्ये ह्या बनारसी साड्या खूप सुंदर दिसतात. तर बनारसी साड्या ह्या साडी ह्याला 2009मध्ये GI tag म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन मिळालेलं आहे. त्यामुळे ज्या साड्या बनारसमध्ये विणल्या जातात त्यांनाच बनारसी साड्या असं म्हटलं जाईल, असा तो हे आहे, कॉपीराईट आहे. जर समजा तुम्ही दुसऱ्या कुठल्याही प्रांतामध्ये जाऊन आणि बनारसी साडी असं म्हटलं तर ती बनारसी साडी नाही. जी साडी ही खास बनारसमध्ये बनते ती बनारसी साडी, असा त्याचा अर्थ असतो. तर या बनारसी साड्या ज्या असतात ना, ह्या खूप सुंदर दिसतात, ग्रेसफुल दिसतात, अगदी स्वस्तातल्यापासून सुरू होतात. पण हातमागावरच्या प्युअर ज्या साड्या असतात त्यांची रेंज ही 5000च्या पुढे वगैरे अशीच असते. तर अशीच ही माझी हातमागावरची बनारसी साडी आहे, ज्याचा हा लाल जो रंग आहे ना, तो पांढऱ्या रंगामध्ये थोडासा मिक्स झाल्यामुळे पांढरा आणि लाल रंग जेव्हा एकत्र येतो तेव्हा त्याचा थोडासा गुलाबी छटा होते, तसं हे झालेलं आहे. आणि त्याच्यावरती मॅचिंग हे सगळं ब्लाऊज वगैरे मी घातलेलं आहे. तर अशी ही बनारसी साडी ही खूप सुंदर दिसते, प्रत्येक मुलीला हवी हवीशी वाटते. जशी महाराष्ट्रातल्या मुलींना पैठणी याच्याबद्दलचं आकर्षण असतं, तसं पूर्ण भारतभरामध्ये सगळ्याच मुलींना लाल रंगाची बनारसी साडी, लाल किंवा गुलाबी रंगाची बनारसी साडी याचं खूप आकर्षण असतं. तर अशा ह्या बनारसी साड्यांचा इतिहास आहे. बनारसी साड्या आत्तापर्यंत बऱ्याच जणी ह्या वापरत आलेल्या आहेत. ती एक हेअरलूम म्हणतो ना आपण, म्हणजे की थोडक्यात आपल्या आज्यांपासून तर नातीपर्यंत, अशी आजीची कोणाची तरी बनारसी साडी असते, मग नातीपर्यंत ती पोहोचते आणि मग अशा वेळेला नातीसाठी तो असा एक वारसा असतो किंवा ठेवा असतो. तर विषय निघालेला आहे जेव्हा आजीचा, तेव्हा आजची जी माळ आहे ना, पहिली माळ, ती आजीच्या मायेला, आजीच्या उबेला आपण समर्पित करूयात. तर ही आजची माळ ही आजीसाठी तिचे नातवंड ही ह्याच्यावरची दुधावरची साय असतात. तर अशा प्रकारे आजीची माया ही खरंच खूप खास असते. तर त्यामुळे आजचं जे हे आहे, तर आजीच्या मायेला आपण समर्पित करूयात. आणि आजची देवी आहे शैलपुत्री. तर या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्राच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण साडीचा लुक मी दाखवलेला आहे. Thank you so much. Have a good day. Minal Adwait.
असा नुसता नुकताच रिमझिम पाऊस पडून गेलेला आहे आणि हे आहे प्राजक्ताचं नाजूकसं फूल, प्राजक्ताचं झाड आहे. प्राजक्ताने असा मस्त सडा पांघरलेला आहे अंगणाने आणि त्या पार्श्वभूमीवरती प्राजक्ताच्या रंगासारखीच ही साडी आहे. ही आहे बनारसी साडी. पूर्ण लुक बघून घ्या. रेड आणि व्हाईट बॉर्डर, रेड बॉर्डर आणि व्हाईट पूर्ण साडीची बॉडी आहे. तर ही बनारसी साडी आहे आणि छान सॅटिन बनारसी अशी हे आहे. त्याला छान गोंडे आहेत पहा पदराला. बायकांना आता गोंडे खूप आवडतात आम्हाला. आणि या आहेत शाखा पोला बांगड्या. आणि ह्यातल्या ह्या शाखा पोला बांगड्या माझ्या मनूने मला घेतलेल्या आहेत. किती सुंदर आहेत पहा, बंगालची खासियत आहे. आणि हे पहा गळ्यातलं, कानातलं. आणि ही साडी ही गोपाल आणि प्रणोतीने मला ऋग्वेदच्या म्हणजे माझ्या भाच्याच्या मुंजीची घेतलेली साडी आहे. तर खूप सुंदर ग्रेसफुल अशी साडी आहे. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.